नमस्कार, मी अनिकेत विश्वास साळुंके, प्रभाग क्रमांक 19 अ मधून राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्र पवार साहेब व शशिकांत शिंदे साहेब, आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तर शिंदे साहेबांनी मला, शशिकांत शिंदे साहेबांनी मला तिकीट दिलं आहे, याचा अर्थ त्यांनी काहीतरी विचार केला असेल तेव्हाच मला माझं नाव पुढं आलं. मी माझ्या कामाशी एकदम प्रामाणिक राहीन आणि हा लढा जो आहे तो धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा आहे. माझ्याकडं संपत्ती नाही किंवा माझ्याकडं धन नाही आहे, मी सर्वसामान्य कुटुंबापैकी आहे आणि जे आजपर्यंतचा इतिहास आहे की शरदचंद्र पवार साहेबांनी शून्यातून मातीतून म्हणजे नेते मंडळी तयार केलेली आहे आणि आज ती नेते मंडळी चांगल्या ठिकाणी चांगलं काम करत आहे. तसंच त्यांनी माझ्याविषयीसुद्धा विचार केला असेल. मी माझ्या कामाशी एकदम प्रामाणिक राहील आणि मी माझ्या शाहूनगराचा विकास कसा होईल यावर माझं 100% फोकस राहील. दुसरी गोष्ट अशी की मला भरपूर गोष्टीचा म्हणजे असा अभिमान वाटतो की मी आजपर्यंत पैसे कमवले नाही, पण लाख मोलाची पैशासारखी माणसं कमवली आणि त्या माणसांचा मला भक्कम सपोर्ट आहे, त्या माणसांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी या रेसमध्ये, या चालणाऱ्या शर्यतीमध्ये टिकलेलो आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहावा आणि माझ्याच हातून तुमच्या आशीर्वादाने चांगली कामं होत राहावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय शरदचंद्र पवार साहेब.